चला आज आपण बनवू हेल्दी आणि टेस्टी झटपट अशी डाळ खिचडी. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवूया झटपट अशी डाळ खिचडी. ते एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. तर आपण इथे बासमती तांदूळ घेतलेत, एक छोटी वाटी. ही खिचडी ना 4 माणसाला आरामात पुरण एवढी आहे. तर तेवढी आपण डाळ घेतली, तांदूळ घेतले, तेवढीच आपल्याला डाळ घ्यायची. इथे मुगाची डाळ घेतली मी. तर डाळ आपण मिक्स करून स्वच्छ धुवून घ्यायचे. तांदूळ तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कुठलाही घरात नॉर्मल जो वापरता तो घेतला तरी चालेल. व्यवस्थित आपण धुवून घेऊया. क्वांटिटी बरोबर ठेवायची म्हणजे डाळ खिचडी ना खूप छान लागते. हे बघा छान धुवून घेतले. आता कुकरमध्ये काढून घेऊया आपण. याच्यात आपल्याला 2 ग्लास एवढं पाणी टाकायचे. पाणी एकदम जास्त पण टाकू नका. 1 चमच हळद टाकायची आणि 1 चमच मीठ टाकायचे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता कुकरला आपण झाकण लावण्याच्या फक्त 2 शिट्ट्या करायच्या. आता 3 शिट्ट्या नाही करायच्या, फक्त 2 शिट्ट्यामध्ये पण व्यवस्थित शिजते डाळ खिचडी. हे बघा कुकर थंड झाले तर आपला डाळ आणि भात बघा व्यवस्थित शिजला गेलाय. आता याच्यात 1 ग्लास एवढा आपण पाणी टाकूया. पाणी गरम टाकायचं, थंड टाकू नका. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडीशी घट्ट झाली ना, ते पाणी ॲब्झॉर्ब करतं, गरम आहे अजून भात ना, त्यामुळे. आता हे आपण साईडला ठेवूया. इकडे आपण एक टोप मांडलाय. टोपामध्ये आपल्याला तेल टाकायचे. तुम्ही तुपामध्ये बनवली तरी चालेल. तेल व्यवस्थित गरम झालं की 1 चम्मच आपण राई टाकूया. राई छान तडतडली की 1 चम्मच जिरे टाकायचे. 4-5 पाकळ्या बघा लसणाच्या अशा ठेसून घेतल्यात मी. आणि 2 मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेत, ते पण टाकूया आपण. तर कांदा थोडा जास्तच वापरायचा म्हणजे खिचडीला अजून छान चव येते. ते गॅसची फ्लेम मी फास्टच ठेवलेली, कांदा पटकन आपला व्यवस्थित फ्राय व्हायला. थोडंसं आपण हिंग टाकूया, थोडा कढीपत्ता आणि 3-4 हिरव्या मिरच्या अशा अख्खालेच टाकल्यात मी.
कांदा छानपैकी आपण सॉफ्ट होऊन देऊया. एकदम गुलाबी रंगावर पण भाजायचा नाही, फक्त सॉफ्ट करून घ्यायचा आहे. थोडासा याचा कच्चापणा निघून गेला पाहिजे. कांदा आपला छानपैकी सॉफ्ट झाला आहे. आता एक मोठं साईजचं टमाटो होतं ते घेतलं मी बारीक कट करून, ते टाकूया. टमाटर पण आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. 2-3 मिनटं झाले, टमाटर आपलं व्यवस्थित सॉफ्ट झाले. आता याच्यात आपण टाकूया लाल मिरची पावडर. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 1 चम्मच हळद, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता आपण 2-3 मिनटं छान मसाले भाजून घेतल्यानंतर ते डाळ आणि भात शिजून घेतला कुकरमध्ये ते टाकूया. आता तुम्हाला इथे थोडंसं घट्ट वाटत असलं ना तर थोडंसं गरम पाणी तर टाका, म्हणजे थोडंसं पातळ होईल. मला थोडीशी पातळच आवडते खिचडी. व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. मी इथे थोडंसं कुकर धुवून ना थोडं पाणी टाकणार आहे, जास्त नाही, फक्त थोडंसं टाकायचं आहे. ते वाफेने परत पातळ होती थोडीशी, घट्ट नाही होत. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता याच्यात आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं. मीठ आपण ना डाळ आणि तांदूळ शिजताना टाकले तर मीठ इथे जपून टाका. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे मी आणि याला 5 मिनिटासाठी स्लो गॅसवर फक्त झाकून ठेवायचं, जास्त वेळ नाही, फक्त 5 मिनिटं ठेवूया आपण. 5 मिनिटं झाले बघा, व्यवस्थित अशी आपली खिचडी छान आहे बघा. थोडीशी वल्ली वल्ली पण झाली याला. मिक्स करून घ्यायची एकदा व्यवस्थित. आता गॅस बंद करूया आपण. थोडी आपण अजून कोथिंबीर टाकू याच्यामध्ये. आणि इकडे मी थोडंसं तूप घेतले, तुम्हाला मला जास्त तूप नाही आवडत त्याच्यामुळे मी थोडं टाकले. ते बघा आपली एकदम झटपट आणि हेल्दी अशी खिचडी तयार झाली. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.